नमस्कार, मी जयश्री देशकुलकर्णी. शब्दांच्या पाऊलवाटा या माझ्या यूट्यूब चॅनलवर माझ्या स्वलिखित कथेचे अभिवाचन करीत आहे. कथेचे नाव आहे पार्वतीचे मतदान. पार्वती माझ्याकडे 10 वर्षापासून घरकाम करणारी 40-42 वर्षाची बाई. सावळी, नाकी डोळी ठसठशीत, शेलाट्या बांधाची, बोलण्या वागण्यात चलाख, आपला मतलब व्यवस्थित साधून घेणारी. घरकाम करणारी असली तरी तिचा मेंदू तल्लख बरं का. मला तर कधीकधी वाटायचं ही बया राजकारणात नशिबाने गेलीच तर आमदार खासदारच होईल. शिक्षणाचं विचाराल तर लिहायला वाचायलासुद्धा येत नाही, पण कुणाकडून केव्हा किती उसने पैसे घेतले, किती फिटले याचा हिशोब तिच्या सुपीक डोक्यात पक्का असतो. बऱ्याच वेळा घरकाम करताना तिचं मला नको ते सल्ले देणं चालू असतं. तेव्हा तिचं सगळं ऐकून घेत, हो बाई तुझं खरं आहे म्हणत मी तिला हरभऱ्याच्या झाडावर चढवत असते. कारण तिने काम व्यवस्थित करण्यासाठी ही युक्ती मला कामी येते. कुणाच्या घरात काम करताना कुणा नवरा बायकोमध्ये चाललेलं बोलणं किंवा सासू सुनांमध्ये चाललेले संवाद याकडे तिचे अगदी कान टवकारलेले असतात. सोसायटीत कुणाकडे केव्हा पार्लरवाली बाई घरी येते किंवा मसाज करून देणारी बाई कुठल्या वेळेला येते याच्या तारखा आणि वेळा तिला पाठ असतात. माझे यजमान तर तिचा घरात प्रवेश झाला की तोंड बंद करून बसतात, कारण ही भोचक भवानी कुठल्या माहितीचा कुठे वापर करेल याची आपण कल्पना न केलेलीच बरी असं ते म्हणतात. मागच्याच आठवड्यातली गोष्ट हो, पार्वती मला विचारत होती, ताई तुमची पार्लर बाई कोणी ओळखीची आहे का? माझ्या डोक्यात चटकन येऊन गेलं, ह्या बाईने माझ्याकडे 4 दिवसापूर्वी आलेल्या माझ्या ब्युटिशियन मैत्रिणीला पाहिलं आहे, म्हणजे हिच्या मनात फेशियल वगैरे करून घ्यायचा विचार आहे की काय? पुन्हा मनात आलं, खरं तर बऱ्याच वेळा सकाळी गडबडीत कामावर येताना ही आंघोळसुद्धा करून येत नाही. असो, मी तिला विचारलं, का गं, तुझं काय काम आहे तिच्याकडे?
मान वेळावत ती बोलली, नाय म्हणजे त्या जोशीबाईंची सासूबाईंची नखं काढायची असतात ना व, त्या माझ्याकडून ते काम करवून घेतात. माझ्या मागे लई घाई असते, येळ नसतो मला त्यांच्यासाठी. त्यांच्या घरी त्या बाईला घेऊन गेली असते ना. तिच्या सुपीक डोक्यातून आलेली ही अचाट कल्पना पाहून मी डोक्याला हातच लावला. हसू की रडू कळेच ना. 90 वर्षाच्या बाईची नखं काढण्यासाठी ही त्या महागड्या पार्लरवाल्या बाईला घेऊन जाणार. लोकसभेची निवडणूक जाहीर झाली होती. सगळीकडे प्रचारसभा जोरदार चालू होत्या. नेते भाषणातून आश्वासनांच्या घोषणा करत होते. टीव्हीवर असली काही आश्वासने करणारी भाषणं असली की काम करतानासुद्धा पार्वतीचे कान टवकारले जायचे. आपल्या भागात कोण खासदार पदासाठी उभा आहे, त्याचं चिन्ह काय आहे, सगळ्या गोष्टीची तिला व्यवस्थित कल्पना होती. पण तो वाक्प्रचार नाही का, खुंटा बळकट करणे, तसं ती आमच्याशी बोलून पुन्हा पुन्हा प्रत्येक गोष्टीचा उलगडा करून घेत असे. कुठला नगरसेवक कुठल्या मोफत ट्रिप काढणार आहे याची खुलासेवार बातमी ती मला सांगत असते. लोकसभा निवडणुका जाहीर होण्याआधी एका आमदाराने नरसोबाची वाडी, कोल्हापूर, ज्योतिबा अशी कामवाल्या बायकांची ट्रिप नेली होती. ही लगेच कामावर 4 दिवस सुट्टी टाकून जाऊन आली. कुठल्या तरी आमदाराने गोरगरीब लोकांच्यासाठी थंडीत स्वेटर वाटप केले, कुणी पावसाळ्यात छत्री वाटप केले. सगळ्या सुविधा इतर कामवाल्या बायकांच्या आधी ही प्राप्त करून घेणार, मग इतर बायकांच्या कानावर घालणार. निवडणुका जशा महिन्यावर आल्या तशा तिने आम्हा सर्वांना आगाऊ सूचना द्यायला सुरुवात केली. ताई, ते अमक्या तमक्या दिवशी विलेक्शन हाय बघा, माझं मतदान गावाकडे हाय, जायला हवं ना, मत वाया नाही घालवायचं, माझी 2 दिवस सुट्टी व्हाईल बघा. नाही म्हणजे आगाऊ सांगितलेलं बरं, नाही तर नाही बोलाल, असं तिचं मला 3-4 वेळा बोलून झालं. मग मी म्हटलं, जा बाई जा, तुला मतदानासाठी कोण अडवणार आहे? तसं तुम्ही काय बी बोलत नाही, पर तुम्हासनी पोळ्या करायला जमत नाही ना, त्या दिवसाला हॉटेलात जा जेवायला.
मला खरं तर राग आला. एक तर मला पोळ्या करता येत नाही ह्याची आठवण हिने कशाला द्यायला हवी, आणि दुसरी गोष्ट हॉटेलात जा हा सल्ला देण्याची काही गरज आहे का हो? पण म्हणतात ना, अडला हरी. तिच्या वाचून काम अडून राहतं म्हणून तिला बोलून कधी दुखवायचं नाही. घरात नवऱ्याला किंवा मुलींना बोलून दुखावलं तरी चालतं, ते ऐकून घेऊन गप्प बसतात. पण हिची काम सोडून जाण्याची धमकी असते ना. तिच्या हातचा रुचकर स्वयंपाक खाण्याची सवय झाली आहे ना, हे ती पुरेपूर ओळखून आहे. निवडणुकीच्या आधी 4 दिवस पार्वती म्हणाली, माझं बघा 2 ठिकाणी मतदार यादीत नाव आलं आहे, एक हिथं आणि दुसरं गावाकडे. पर मी गावाकडेच जाणार आहे बघा, ते आईची आणि वडिलांची भेट होईल ना. गोड शब्दात मी तिला म्हटलं, बरोबर आहे ग, आईवडिलांना भेटायला नको का, जाऊन ये बाई माहेरी. दुसरे दिवशी मी भाजी फोडणीला टाकत होते, तेव्हा माझ्या शेजारीच पोळ्या करत उभी असलेली पार्वती इकडं तिकडं बघत कोणी आपलं बोलणं ऐकत तर नाही ना याचा कानोसा घेत माझ्या कानाशी कुजबुजत मला म्हणाली, ताई तुम्हासनी म्हणून बोलते, त्यो आमच्या भागात उभा असणारा पाटील खासदार हाय ना व, त्याच्या माणसांनी गुपचूप 1000 रुपये हातात कोंबलं बघा. आल्या लक्ष्मीला नाय कशाला बोला म्हणून ठेवून घेतलं बघा. मग मी पण हळू आवाजात बोलले, हो का? तेवढ्यात माझी धाकटी मुलगी मला काहीतरी सांगायला आली. तिच्याकडे दुर्लक्ष करत मी तिला म्हटलं, गौतमी बाळा, माझी भाजी झाली ना की मी पटकन तुझा डबा भरते आणि येते हां तुझ्या खोलीत बोलायला. ती बिचारी मुकाट्याने निघून गेली. ती खोलीत गेली आहे याची खात्री करत पार्वती पुन्हा माझ्या कानाशी लागली, बरं का ताई, आणि ते दुसरं खासदार बाठे बी उभं आहे ना वा, त्याची बी माणसं सकाळच्या पारी कामाला यायला निघाली होते ना, तवा भेटली की. मी म्हटलं, अगं बाई, मग काय झालं, त्यांनी तुला काय विचारलं? ते काय विचारणार, बोलली, पार्वतीबाई आमचा शब्द खरा केला पाहिजे, या टायमाला आमचं साहेब निवडून आलं पाहिजे बघा. मी बोलले, खरं हाय बाबा, तुमचं साहेब निवडून आलं पाहिजे. मी कुतूहलाने विचारलं, मग काय म्हणाले ते?
पार्वती हसून बोलली, अहो ऐका की पुढं, त्यांनी 1,500 रुपये टेकवलं हातावर. मतदानाला नक्की या बोललं. निवडून आल्यावर कोण कोण बी काय बी विचारत नाही बघा. म्हटलं आता पदरात पडते तर घ्या पाडून. कपाळाला हात लावत मी म्हटलं, धन्य आहे बाई तुझी. मग आता कुणाला मत देणार गं? म्हणजे आता गावाकडे मतदानासाठी जाणार नाही का? अगं मी तुला महिन्याला पगार देते तेवढे पैसे एकदम मिळून गेले ना. आता बँकेत टाकून देते पैसे, किंवा त्या देशपांड्यांचे घेतले होतेस ना मागच्या महिन्यात सिलेंडरसाठी, ते देऊन टाक. मला ती त्यावर म्हणाली, तुम्ही तर ना आता लईच नाकासमोर चालताय. अहो खऱ्याची दुनिया नाही राहिली. मी थोडीच इथं मतदानासाठी राहणार आहे. माझं गावाकडे हाय ना मतदान. मी तिकडं चालली हाय बघा उद्याच. तुम्हासनी आगाऊ बोलले होते की. मी जास्त काही न बोलता आपली तिच्या बोलण्यावर गरिबासारखी मान डोलावली. मनात म्हटलं, हिचा रुबाब माझ्यापेक्षा जास्ती, हिला माझ्यापेक्षा जास्त फोन आणि डिमांड आहे. पार्वती गावाकडे निघून गेली होती. घरात आम्हा दोघांना ऑफिसला मतदानाची सुट्टी होती. आम्ही सकाळी लवकर उठून मतदान करून 9:30 वाजता नाश्त्यासाठी घरात हजर होतो. गौतमीला डबा करून दिला, ती कॉलेजमध्ये निघून गेली. मोठी मुलगी गार्गी BE होऊन चांगल्या कंपनीमध्ये नोकरी करत आहे. तिने आज घरूनच काम करायचं ठरवलं होतं. सगळं घरकाम आटपून आम्ही दोघं काही घरगुती खरेदीसाठी बाहेर पडलो. गार्गीला सांगितलं, आम्ही जेवणाच्या वेळेपर्यंत परत येऊ गं, पण जर उशीर झाला ना आणि तुझी वेळ झाली तर जेवण करून घे हां, आमची वाट पाहू नकोस. ती हो म्हणून आपल्या कामाला लागली. आम्ही सगळी खरेदी करण्यासाठी जवळच्या मॉलमध्ये गेलो होतो. नेहमीप्रमाणे तिथल्या नवीन गोष्टी पाहून मी त्याच्या प्रेमातच पडले आणि नको ती खरेदी करत गेले. वेळेचे पण भान राहिलं नाही. उशीर झाला म्हणून गार्गीला फोन करायला पाहते तो माझा मोबाईल घरीच विसरला असल्याचे माझ्या लक्षात आले. गुगल पेने बिल पण करायचे होते. शेवटी माझ्या नवऱ्याने कटकट करत मोबाईलवरून बिल पे केले आणि खरेदीच्या पिशव्या सांभाळत आम्ही घरी पोचलो. घरात पाऊल ठेवताच गार्गीचा चिडका स्वर कानी आला, काय गं आई, किती उशीर? अगं तुला जेवण करून घे म्हटलं होतं ना. त्यावर ती चिडून बोलली, प्रश्न जेवणाचा नाही, तू मोबाईल घरी विसरून गेलीस, त्यामुळे तुझे कॉल माझ्या कामामध्ये घेत बसावे लागले. त्यात तुझ्या त्या लाडकीचा पार्वतीचा कॉल.
अगं घ्यायचा नव्हतास मग, तो काही महत्त्वाचा नव्हता. घेणार नव्हतेच, पण तुझ्या लाडकीने 4 वेळा मी कॉल घेतला नाही हे पाहून माझ्या मोबाईलवर कॉल केला. आम्हा दोघींचे नंबर तू देऊन ठेवले आहेस ना तिला. माझ्या महत्त्वाच्या ऑफिसच्या कॉलमध्ये मला इतकं त्रासाचं झालं, तुला काय गं त्याचं? बरं एवढं महत्त्वाचं काय बोलली ती? नेहमीचंच 2 दिवसाच्या ऐवजी 4 दिवसांनी येणार आहे म्हणाली. मी गार्गीच्या हातात रोज कतरीचा बॉक्स ठेवून तिला शांत केलं. मग मनात म्हटलं, आता 4 दिवस पोळ्या भाकरीचा प्रश्न, काय करावं? जाऊ दे, आपलं सुरुची किचन जवळच आहे, तिथून पोळ्या आणता येतील. माझं आपलं मनातल्या मनात पर्याय व्यवस्था शोधणं चालू होतं. आमचं जेवण होत असताना गार्गी आत आली. म्हणाली, माझा ऑफिसचा टी टाईम झाला आणि अजूनही तुमचं रवंथ जेवण चालू आहे. बाबा तुम्हाला कॉफी चालेल? मी बनवत आहे. आणि काय गं आई, तू कसला एवढा गहन विचार करत आहेस? मी हसत म्हटलं, अगं तू माझ्या डोक्यात ना तुम्हा बाप लेकींना काय शिजून घालायचं हा विचार, दुसरं काय गं? तेवढ्यात माझ्या नवऱ्याने कोपळखरी मारली, नको बाई, जास्त विचार नको करूस, मूठभर वजन कमी होईल. आपण 4 दिवस सगळे मिळून ट्रिपला जाऊन यायचं का? मला रजा घेता येईल. गार्गी तिच्या बाबाला टाळी देत म्हणाली, मस्त कल्पना बाबा, मी पण बघते रजेचं. आई तू आता नाही म्हणू नकोस, गौतमी कॉलेज बंक करेल. नाही होय करत आम्हा सर्वांचं आंबोली घाटात जायचं ठरलं. गार्गीने लगेच ऑनलाईन हॉटेल बुक केलं. गौतमीने आणि गार्गीने सगळी ट्रिपची तयारी केली. दुसरे दिवशी आम्ही सकाळी 7 वाजता आंबोलीला जाण्यासाठी घरच्या गाडीने जायला निघालो. अचानक सगळा बेत जमून आल्यामुळे मुली खुश होत्या. माझ्या नवऱ्याला माझी चेष्टा करायला, फिरकी घ्यायला फार आवडतं. तो मला म्हणाला, चला 4 दिवस तुझ्या हातच्या कच्च्या करपलेल्या पोळ्या तरी खाव्या लागणार नाही. मग मी पण काही गप्प बसते होय. म्हटलं, माझ्या हातच्या स्वीट डिशवर ताव मारत असतोस त्याचं काय रे? ते काही पार्वती बनवत नाही म्हटलं. पुन्हा तो सावरून घेत म्हणाला, अगं तू माझी लाडकी लक्ष्मी आहेस, तुझी बरोबरी त्या पार्वतीबरोबर कशी होईल? गौतमी म्हणाली, बाबा, आई आपली लाडकी आहे, आपण तिच्यावर खूप प्रेम करतो, पण पार्वती आईची जास्त लाडकी आहे हो. तिला खाणं पिणं, कपडा लत्ता आई सारखं करत राहते. गप्पा गोष्टी करत मजा करत आम्ही आंबोलीला येऊन पोचलो. आम्ही रूम ताब्यात घेतली आणि हातपाय धुवून जेवण्यासाठी डायनिंग हॉलमध्ये गेलो. जेवायला बिरडाची उसळ, उकडीचे मोदक, फणसाची भाजी असा अस्सल कोकणी बेत होता. आम्ही चवीने जेवणावर ताव मारत होतो. आमच्या शेजारच्या टेबलावर एक 6-7 महिन्याची प्रेग्नंट मुलगी आणि तिचा नवरा येऊन बसले. त्यांच्या एकंदर वागण्या बोलण्यावरून अगदी साधारण परिस्थितीतले वाटले. 5 मिनिटांने त्यांच्या शेजारी एक लेगिन कुर्ता घातलेली मध्यमवयीन बाई येऊन बसली. माझी नजर सहजच तिच्याकडे गेली आणि मी हैराण झाले हो. ती पार्वतीसारखी दिसत होती म्हणून मी डोळे फाड फाडून पाहत राहिले, तर ती पार्वतीच होती. नेहमी तिला साडीमध्ये पाहायची सवय झालेली. तिला अशा ड्रेसमध्ये आणि तेही आंबोलीच्या हॉटेलमध्ये पाहून आम्ही सर्वजण उडालोच. एकदम ब्रेकिंग न्यूज होती आम्हाला. मी तिच्याकडे पाहत असताना तिची पण माझ्याकडे नजर गेली. तिला पण सारं अनपेक्षित होतं. तरी ती उठून आमच्या टेबलापाशी आली आणि तिने ते तरुण जोडपं म्हणजे तिचा जावई आणि मुलगी असल्याचे सांगितले. आमच्याशी ओळख करून दिली आणि पार्वती हळूच माझ्या कानाशी कुजबुजली, ताई आत्ता काय मी नाही बोलत, कामावर आल्यावर बोलते तुमच्याशी. माझ्या नवऱ्याने ते ऐकलं आणि मला गप्प बस म्हणून खूण केली. मग मी तिची जास्ती काही चौकशी न करता जुजबी बोलून आमच्या खोलीमध्ये गेले. तरी चौकशीतून ती काल इथे आल्याचं आणि उद्या परत जात असल्याचं कळलं. गार्गी मला म्हणाली, बरं झालं आई, जास्त काही बोलली नाहीस ते. अगं बाहेर सौजन्य ठेवून वागायचं असतं, नाहीतर आपल्या घरी काम करणारी बाई म्हणून आघळपघळ बोलायचं नसतं गं. मला गार्गीचा रागच आला. म्हटलं, हो आजीबाई, तुम्हीच आता शिकवायचं बाकी राहिलात मला. तर माझी धाकटी लेक गौतमी माझा खांदा थोपटत मला म्हणाली, कूल डाऊन, कूल डाऊन आई. गौतमीचा हात दूर झटकत मी तिला म्हटलं, मी कूलच आहे, पण जा आता माझ्यासाठी एक आईस्क्रीम घेऊन ये शॉकमधून बाहेर येण्यासाठी.
आम्ही 2 दिवस छान मजा केली, तिथले सगळे खेळ खेळले, एकत्र गप्पा गोष्टी केल्या. पण मध्ये मध्ये पार्वतीचा विचार काही पिच्छा सोडत नव्हता. आंबोलीहून परत आल्यावर दुसऱ्या दिवशी पार्वती कामावर आली. तिची कहाणी ऐकण्याची मला उत्सुकता होतीच. तिच्या पोळ्या चालू होत्या तेव्हा नेहमीप्रमाणे मी भाजी फोडणीला टाकत होते. तेव्हा तिने मलाच सांगायला सुरुवात केली. ताई, तुम्हासनी अचंबा वाटला ना व मला आंबोलीला पाहून? अहो, मी गावाकडे येणार म्हटल्यावर माझी लेक बी मला आली ना भेटायला. तिचं गाव तिथून जवळच आहे ना व. तिथं जो खासदार उभा हाय त्यानं मी मतदानासाठी आले म्हटल्यावर माझं तिकिटाचं पैसे दिलं की वर 500 जादा दिलं बघा. पोरगी म्हणाली, आई मला कुठंतरी जाऊन यावंसं वाटतंय बघ, आपण आंबोलीला जाऊया का? तुला बी पैसा भेटला आहे, आपण लोक तर कधी मजा करणार. मी बी विचार केला पोरीचं डोहाळं पुरवावं. कामं तर काय रोजचीच पाचवीला पुजली आहेत ना. सकाळचं लवकर 7 वाजता मतदानाला जाऊन यायचं आणि 9ची कोल्हापूरची ST पकडायचं ठरवलं बघा. सकाळी 7ला बी ही मोठी लाईन होती बघा मतदानाला. तासभर थांबून बी नंबर लागला नाही. मग तिथल्या लोकांना बोलले दुपारी येतं म्हणून. मग जावई बोललं, मामी जाऊ द्या मतदान, आता उशीर होईल, चला आपण जाऊया, उचला पिशवी. मग मतदान राहिलंच बघा. पण एकच पोरगी हाय, तिचं डोहाळं पुरवल्याचं सुख हाय. मी तिची एक्सप्रेस थांबवत तिला म्हटलं, अगं पण मतदान तितकंच महत्त्वाचं नाही का? त्याच्यासाठी तर तिथं गेली होतीस ना. त्यावर ती म्हणाली, कोणी बी येऊ देत, आमची काय चार घरची कामं थोडीच चुकणार आहेत. मजा अशी कधीतरीच मिळतीया. तुम्हीच सांगा आता, बरोबर आहे ना माझं? पार्वतीच्या प्रश्नाला उत्तर देणं, तिला मतदानाचे फायदे तोटे समजावून सांगणं मला तरी अवघड वाटलं. मला पार्वती आता विधानसभेची निवडणूक केव्हा आहे हे विचारत होती. मी तिला म्हणत होते, माझी भाजी झाली, पोळ्या उरक बाई आता. तरी ती पुढे रेटून बोललीच, ताई ते लाडकी बहीण योजनेचा फॉर्म कुठं मिळेल हो? लेकीच्या बाळंतपणाची तेवढीच सोय होईल बघा. धन्यवाद. माझी जर ही कथा आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक आणि कॉमेंट द्यायला विसरू नका बरं का. पुन्हा एकदा धन्यवाद.